मंडळी नमस्कार. वेलफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये ज्या चिंता आपल्याला सतावत असतात नेहमी, त्यातली एक महत्वाची चिंता म्हणजे आपल्या मुलांचं शिक्षण. आणि खरं तर शिक्षणाची काळजी नसते, शिक्षणासाठीच्या तरतुदीची खरी काळजी असते. आणि मग ती काळजी कशी मिटवावी, त्या काळजीकडे कसं पाहायला पाहिजे आणि त्यासाठी काय करता येईल, या सगळ्या गोष्टींची उलगडा आज आपण करणार आहोत संदीप भुशेट्टी सरांसोबत. सर नमस्कार.
नमस्कार.
शिक्षण, आरोग्य आपण बोललो मागे एकदा, तसंच शिक्षण हे देखील अत्यंत महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि भविष्यात आपली पिढी जितकी शिकेल तितकीच पुढे जाईल.
बरोबर.
त्यामुळे शिक्षणाशिवाय गत्यंतर नाही.
बरोबर.
मात्र पूर्वी कसं होतं की कसं ना कसं माणूस शिकत होता.
खरंय.
म्हणजे तेवढे सरकारी शाळा होत्या किंवा ज्या होत्या त्या शाळांची फी त्या तुलनेत माफक होती, कमी होती. मात्र आता अगदी लहान म्हणजे बालवाडीपासून ते मोठ्या कॉलेजांपर्यंत किंवा तुमचं प्रोफेशनल एज्युकेशन असेल, सगळ्या किमती म्हणजे ते शुल्काच्या आता किमती झाल्यात असं आपण म्हणू.
आवाक्याबाहेर गेल्या. खरंय.
ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये भविष्यात आपण शिक्षण घ्यायचं असेल तर काय काय गोष्टी करायला हव्यात? मुळातच शिक्षणाच्या फिया आता वाढत राहणार आहेत का? या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
संतोषजी, हा फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. प्रत्येक घरामध्ये आज या विषयावरती नवरा बायको असतील, आई वडील असतील, सासू सासरे असतील, हे आपल्या तरुण पिढीशी बोलतायत आणि हा विषय अत्यंत महत्त्वाचा ठरत चाललेला आहे आपल्या प्रत्येक परिवारामध्ये. कारण आताची जी नवीन पिढी आहे, ज्यांच्यासाठी हा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांच्या शिक्षणासाठी आपल्याला नियोजन करण्याशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही जसा प्रश्न विचारलात की नियोजन कधी करायला पाहिजे किंवा केव्हापासून सुरुवात करायला पाहिजे, माझं असं म्हणणं आहे की आपल्याला बाळ जेव्हा होणार आहे आणि जेव्हा ते आपल्याला बातमी समजते, गोड बातमी, की आपल्या घरी आता नवीन बाळ येणार आहे, माझं असं मत आहे की त्या बाळाच्या पितानी आणि आईनी या दोघांनी मिळून या विषयावरती नियोजनाला सुरुवात करणं गरजेचं आहे. कारण बाळाच्या जन्मापासून जर आपण या विषयावरती गुंतवणुकीचा विचार करून आपण दोन पैसे मागे पाडणार असू, तरच पुढचा काळ जो शिक्षणासाठी जो आकडा तुम्ही डोळ्यासमोर ठेवताय त्याच्या जवळपास आपण जाऊ शकू. कारण येणाऱ्या काळामध्ये शिक्षण अत्यंत महाग होत चाललेलं आहे. त्याची कारणंही अनेक आहेत. महागाई दराचा आपण जर उल्लेख केला तर महागाई दराच्या अक्षरशः आकड्यावारीच्या वरती आता शिक्षणाचे खर्च वाढत चाललेले आहेत आणि अनेक नवनवीन विषय शिक्षणामध्ये इंट्रोड्यूस होत आहेत आणि त्याच्यामुळे नवीन तंत्रज्ञान, नवीन विषय ह्यासाठी आपल्याला स्पेशलाइज शिक्षणाची गरज आहे. असं स्पेशलाइज शिक्षण घेताना तुम्हाला संस्थेकडनं आकारली जाणारी फी, आणि युनिव्हर्सिटीकडनं आकारली जाणारी फी ही तुम्ही डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. अगदी जसं तुम्ही म्हटलं ते अत्यंत योग्य ऑब्झर्वेशन आहे की बालवाडी किंवा अंगणवाडीपासून आज शिक्षण अत्यंत महाग होत चाललेलं आहे. सरकारी शाळांमधलं शिक्षण आणि खाजगी संस्थांमधलं शिक्षण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. याची तयारी आपल्याला पालकांना म्हणून, पालक म्हणून आपल्याला घेणं गरजेचं आहे.
आणि मला तर असं वाटतं, म्हणजे तुम्हाला तोडतो मी यासाठी की इथून पुढे सरकारी ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांचं प्रमाण त्या तुलनेत कमीच असणार आहे, कमीच राहणार आहे. मात्र खाजगी शिक्षण संस्थांचं प्रमाण वाढणार आहे, असं एक निरीक्षण आहे.
बरोबर. अगदी, अगदी, अगदी. कारण आता होतंय काय की सरकारी संस्था जरी वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये आलेल्या असल्या तरी तिथे मिळणाऱ्या शिक्षणाची गुणवत्ता याच्यावर थोडासा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. म्हणून प्रत्येक परिवारातील आई वडील हे प्रयत्न असा करत असतात की आपल्या मुलाला किंवा मुलीला शिक्षण हे अत्यंत चांगल्या संस्थेमध्ये मिळावं यासाठी प्रत्येकाची धडपड असते. पण चांगल्या संस्थेमध्ये, कारण त्या संस्था मोस्टली खाजगी असतात आणि त्या खाजगी संस्थांमध्ये असणारे खर्च हे फार मोठे आहे. याच्यासाठी मी जे मगासपासून सांगण्याचा प्रयत्न करतोय की शिक्षण या विषयावरती मुलांच्या शिक्षणासाठी एक वेगळं नियोजनाची गरज आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही मुलगा किंवा मुलगी जी आपल्या घरामध्ये आहे तिच्या नावाने एक वेगळे पैसे बाजूला पाडणं गरजेचं आहे. तुम्हाला दरमहा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या अंतर्गत आपल्याला दरमहा काही पैसे बाजूला ठेवणं गरजेचं आहे. हे करत असताना तुम्हाला योग्य प्रोडक्टची निवड करणं गरजेचं आहे. साधारणपणे आपल्याला बालवाडीपासून प्राथमिक शिक्षण होऊस तर तसं फार मोठा खर्च आपल्यावरती येणार नाही. परंतु जसं तुम्ही शिक्षण घेताय, पुढे सरकताय आणि हे जेव्हा माध्यमिक शिक्षणापर्यंत जातोय, उच्च माध्यमिक शिक्षणापर्यंत जातोय, पदवी आणि उच्च पदवीवरती जातोय, तर खर्च कैक पटीत वाढत झालाय. एक उदाहरण म्हणून सांगतो की इंजिनिअरिंगचं शिक्षण आज जर एखादा विद्यार्थी घेत असेल आणि त्याला साधारणपणे त्याच्या डिग्रीसाठी एक 15 लाख रुपये समजा खर्च येत असेल, तर येणाऱ्या 10 वर्षामध्ये हा आकडा कोटींमध्ये जाईल. अशी परिस्थिती आहे. आणि अत्यंत नावाजलेल्या संस्थांमधनं जर आपल्याला हे शिक्षण घ्यायचं असेल, उदाहरणार्थ MIT सारख्या संस्था किंवा काही सिम्बॉसिस सारख्या संस्था किंवा आपल्याला अनेक उच्च नॅशनल आणि इंटरनॅशनल संस्थांमधनं जर हे शिक्षण घ्यायचं असेल तर तो खर्च कैक लाखात किंवा किंबहुना कोटींमध्ये हे खर्च आजच पोहोचले.
आणि हे तुम्ही बोलताय भारतातल्या संस्था.
हे भारताबद्दल बोलतोय मी. आणि हेच जर परदेशात घ्यायचं आलं तर हे शिक्षण अत्यंत महाग आहे. त्याच्यातले प्रामुख्याने 3 खर्च आपण नक्की लक्षात घेतले पाहिजे. एक मूळ शिक्षणाचा खर्च, जर विद्यार्थी परदेशात जात असेल तर त्याचा जाण्या येण्याचा खर्च, तिथे राहण्याचा खर्च आणि तिथला त्याचा खाण्याचा खर्च, या बेसिक खर्चांचा आकडा हा काही कोटींमध्ये पोहोचलाय. आज अमेरिकेसारख्या ठिकाणी किंवा युरोपियन देशांमधल्या ठिकाणी जर आपल्या मुलांना आपल्याला पाठवायचं असेल तर त्याचं नियोजन अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा आपल्या मुलांना अत्यंत चांगली बुद्धी असून केवळ चालणार नाही, तर त्या बुद्धीला जोड ही पैशाची द्यावी लागेल, तरच आपले विद्यार्थी अत्यंत चांगल्या संस्थेतनं आपली डिग्री घेऊन बाहेर पडते.
बरोबर, खूप छान तुम्ही सांगितलं. मात्र पैशांची जोड जर द्यायची म्हटली तर ती कशी द्यायची असा प्रश्न असतो.
हो,
आता तुम्ही जरी म्हणालात की अगदी बाळ होणार असेल तेव्हापासून जो नियोजन करतो त्याला खरा फायदा मिळतो.
करायला पाहिजे,
मात्र अर्थात अनेकांना तसं शक्य होत नाही, जमणे.
शक्य होत
ज्यांनी थोडंसं उशिरा मात्र म्हणजे आता विचार केलेला आहे अशा लोकांनी, म्हणजे आता समज माझा मुलगा पाचवीत आहे,
विचार केलाय. बरोबर.
तर त्यांनी त्याच्या आई वडिलांनी त्याच्या उच्च शिक्षणाचा निर्णय कधी घ्यायला हवा? दहावीत घ्यायला हवा, पाचवीत घ्यायला हवा, तिसरीत घ्यायला हवा? तुमचं काय क्रिया आहे, ठोकताळा काय?
माझं असं मत आहे, तुम्हाला हा विचार ज्या मिनिटाला येतोय लक्षात, त्या दिवसापासून तरी तुम्ही या इन्व्हेस्टमेंटकडं किंवा या गरजेकडं बघणं सिरियसली बघणं गरजेचं आहे आणि या विषयासाठी म्हणून एक वेगळे पैसे बाजूला पाडणं गरजेचं आहे. जर तुम्हाला दरमहा पैसे बाजूला पाडणं शक्य नाही, तर किमान वर्षातले काही पैसे तुम्ही आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्या निमित्ताने मुलासाठी त्याच्या शिक्षणासाठी बाजूला काढले पाहिजे. माझ्याकडे काही उदाहरणं आहेत, मी तुम्हाला काही उदाहरणं सांगू इच्छितो. एक नुकतंच लग्न झालेलं कपल माझ्याकडे साधारणपणे 2000 साली आलं आणि त्यांनी मला असं सांगितलं की सर, पुढच्या काही महिन्यांमध्ये आमच्याकडे बाळ येणार आहे, पण आम्हाला आई वडील होताना आम्हाला या घटनेमध्ये आम्हाला खूप मोठं लक्षात येतंय की आम्हाला फार मोठ्या खर्चाला भविष्यामध्ये पुढे जावं लागणार आहे. त्याच्यासाठीच आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत की मार्गदर्शन तुमचं हवं आहे की इथून पुढे आम्ही आमचं बाळाचं आयुष्य पुढे शिक्षणाच्या निमित्ताने पुढे घेऊन जाताना आम्हाला काय केलं पाहिजे. आणि हा अतिशय चांगला प्रश्न त्यांनी मला विचारला. मग मी त्यांना असं मार्गदर्शन केलं की जर तुम्ही नवरा बायको दोघंही कमवत असाल तर तुम्ही तुमच्या पगाराच्या किमान 10% पैसे आपल्या बाळासाठी बाजूला काढायला सुरुवात करा. आणि जर तुम्हाला शक्य असेल, जेव्हा जेव्हा तुमच्याकडे काही एक्स्ट्राचा पैसा शिल्लक राहत असेल तर तोही पैसा बाळाच्या नावाने बाजूला काढा, कारण तुम्हाला या शिक्षणासाठी खूप मोठा पैसा लागणार आहे. आणि मी उदाहरण ह्याच्यासाठी देतोय सर की 2000 साली त्यांनी या गोष्टीला समजून उमजून या गोष्टीसाठी त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आणि नवरा बायकोंनी मिळून दोघांनी 20,000 रुपये महिना आपल्या बाळासाठी बाजूला काढायला सुरुवात केली आणि जसं जसं त्या वर्षभरामध्ये त्यांना जमलं तसं ते ॲडिशनल काही पैसे तेही त्याच्यामध्ये गुंतवायला सुरुवात केली. साधारणपणे आता त्यांचं बाळ आता वयाच्या 25व्या वर्षी आहे सर. आता 2000 साली तो जन्माला आलेला बाळ आज वय वर्ष 25 आहे आणि सांगायला आनंद वाटतो सर, त्यांनी जे 20,000 रुपये महिना जी रक्कम बाजूला काढायला सुरुवात केली ती आज तागायत ते करतायत. आता ह्या गोष्टीला 25 वर्ष झाली. त्यांनी साधारणपणे या गोष्टीसाठी 55 ते 60 लाख रुपये बाजूला पाडले आणि अतिशय सिरियसली त्यांनी हा विषय मनावर घेतला. या 60 लाखाचे आज त्यांच्याकडे साधारणपणे 10 एक कोटी रुपये उभे राहिले आणि या 10 कोटीमध्ये त्यांचा मुलगा हा पुण्यामध्ये उच्च शिक्षण त्यांनी कंप्लीट केलं आणि पुढच्या पदवींसाठी तो UK मध्ये गेला आणि तिथे त्यांनी 2 मास्टर डिग्र्या कंप्लीट केल्या. त्याचा संपूर्ण राहण्याचा, खाण्याचा, येण्या जाण्याचा आणि शिक्षणाचा खर्च साधारणपणे 3 एक कोटीमध्ये झाला. 5 वर्ष त्यांचा मुलगा म्हणजे वयाच्या 20व्या वर्षापासून 25 वर्षापर्यंत तो त्या ठिकाणी होता. ते साधारणपणे 3 एक कोटी रुपये खर्च झाले आणि आजही त्या मुलाच्या नावाने आज 6 ते 7 कोटी रुपये त्यांच्या गुंतवणुकीमध्ये शिल्लक आहेत.
म्हणजे भविष्यात तो व्यवसायात यायचं म्हटलं तर त्याला भांडवल.
एक्झॅक्टली. त्यांनी त्याचं जे प्रोफेशन तिथे केलं त्या प्रोफेशनमध्ये त्याला स्वतःला ॲज अ एंटरप्रिनर एंटर करायचं आहे आणि त्याचं स्वतःचं एक कॅपिटल आई वडिलांच्या गुंतवणुकीतनं निर्माण झालेलं त्याला एक खूप मोठा बेस मिळाला. आणि हे खूप चांगलं उदाहरण आहे की 20-25 वर्षापूर्वी ह्या विचाराला त्याच्या आई वडिलांनी विचार केला आणि त्यातनं त्यांनी सिरियसली पैसे मागे पाडायला सुरुवात केली आणि त्यातनं एक खूप मोठा एक वटवृक्ष पैशाचा तयार झाला आणि आज तो मुलगा अत्यंत चांगला उच्च शिक्षित झाला आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याच्या आयुष्याला सुरुवात करतोय.
वा, तुम्ही खूप छान उदाहरण दिलं. तरी देखील अनेकांच्या मनात एक प्रश्न आता या क्षणी आहे, तो मी तुम्हाला विचारतो. तो असा की गुंतवणूक हा विषय वेगळा, मात्र बँकांमधनं शैक्षणिक कर्ज मिळतच ना, मग वेगळ्या गुंतवणुकीची काय गरज आहे?
हो. खरंय. शिक्षण कर्ज हा एक खूप चांगला पर्याय आज पालकांपुढे आणि आपल्या नागरिकांपुढे आहे. पण कुठलंही कर्ज हे फ्रीमध्ये किंवा मोफत आपल्याला मिळत नाही. कुठलीही संस्था, बँक असेल किंवा कुठल्याही प्रकारची आर्थिक संस्था असेल, ज्यांच्याकडनं आपण शिक्षणासाठी कर्ज घेतो, त्याच्यावर लागणारं व्याज हे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात भरावं लागतं. काही संस्था आपल्याला काही बफर टाइम पण देतात की तुम्ही पहिले 3 वर्ष, पहिली 5 वर्ष मुलगा जोपर्यंत शिकतोय तोपर्यंत तुम्ही याच्यावरचे हप्ते कमी प्रमाणात भरा आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण फुल फ्लेज आपण हप्ते त्यांच्याकडनं घेऊया.
परंतु हे कुठेतरी आपल्याला तपासलं पाहिजे की 10 ते 11% साधारणपणे शैक्षणिक कर्जावरती लागणारं व्याज हे बऱ्यापैकी मोठं आहे. जर आपल्या मुलाला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इमिजिएटली नोकरी नाही मिळाली, तर ते कर्जाचे हप्ते आपण कसे फेडणार आहोत, याचंही नियोजन आत्ता पालकांनी करणं गरजेचं आहे. शिक्षण कर्ज मिळणं अवघड नाहीये. अनेक मोठमोठ्या संस्थांच्या शिक्षणासाठी आज अनेक संस्था शिक्षण कर्ज देतात. परंतु आत्ताचा जो काही आपण ग्लोबल सिच्युएशन पाहतोय किंवा जागतिक परिस्थिती पाहतोय, अमेरिकेसारखा देश, युरोपमधले देश, अनेक ठिकाणी नोकरी मिळणं उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना सुद्धा अत्यंत अवघड होत चाललेलं आहे. आज अमेरिकेने H-1B विजावरती जे
निर्बंध आणले, लिमिट लिमिट केलंय त्या.
निर्बंध आणलेले आहेत, एक्झॅक्टली. हे इथून पुढचा काळ अशा प्रकारच्या घटनांमुळं आपल्या विद्यार्थ्यांना त्या त्या देशांमध्ये किती नोकरीच्या संधी असतील याच्यावर क्वेश्चन मार्क आहे. मग जर आपला मुलगा तिथे शिक्षण घेऊन परत भारतामध्येच येऊन शिक्षण म्हणजे नोकरीसाठी प्रयत्न करणार असेल, तर त्याच्याकडे असणारं एक्सपर्टी हे पाहूनच त्याला कुठलीही संस्था नोकरी देणार आहे. जर त्याच्यासारखे अनेक विद्यार्थी नवीन आलेले आहेत आणि त्यांना नोकरीसाठी स्ट्रगल करावं लागतंय, त्यांना अडचण निर्माण होते, तर ह्या ठिकाणी प्रत्येक पालकांनी विचार करण्याची गरज आहे की आपण पोटाला चिमटा काढून आपल्या मुलाला शिकवलंय, मुलीला शिकवलंय, परंतु त्याला जॉब मिळताना त्याला अडचण निर्माण होत आहेत. बँक आपल्याला तिथे सोडणार नाही. बँक आपल्याला जे काही कर्ज दिलेलं आहे त्याचे हप्ते कंपल्सरी विद्यार्थी जर भरत नसेल तर आई वडिलांना ते भरणं गरजेचं पडणार आहे आणि मग त्यावेळेस आपल्यावर आलेला बोजा हा खूप जास्त असणार आहे. त्यामुळं कर्ज काढायला हरकत नाही, पण कर्जाचंही नियोजन नीट पद्धतीने करणं गरजेचं आहे आणि जागतिक पातळीवरती घडणाऱ्या घटनांचा परिणाम नोकरी मिळण्यावरती होतोय हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे.
इथंच मी थोडासा प्रश्न थोडा वेगळा विचारतो, विषयांतर नाहीये आता, त्याच विषयाशी संबंधित आहे तो, असं की समजा आपल्याकडे जर आर्थिक बळ नसेल किंवा आपल्याकडे सेव्हिंग नसतील तर शक्यतो मुलांना परदेशात पाठवू नये शिक्षणासाठी, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
बरोबर. बरोबर. संधी असेल तर पाठवावं, पण आपल्याकडेही आज भारतामध्ये अत्यंत चांगल्या संस्था, अत्यंत चांगल्या शैक्षणिक डिग्रीसाठी आज उपलब्ध आहे. मग भारतामध्ये तुम्ही आता एक्झाम्पल घेऊया की आपण आता पुण्यामध्ये बसलो आहोत, पण पुण्याच्या व्यतिरिक्त अनेक शहरं अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगल्या संस्थांना घेऊन आलेले आहेत. उदाहरणार्थ बेंगलोर सारखं गाव किंवा चेन्नईसारखं गाव, हैदराबाद सारखं गाव, इकडे गुजरातमध्ये अहमदाबाद सारखं गाव, ज्या ठिकाणी अत्यंत चांगल्या संस्था आज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अहमदाबाद.
मग त्या ठिकाणी तुम्हाला जर पर्याय म्हणून बघायचा असेल तर तुम्ही बघायला हरकत नाही की प्रत्येक वेळेस अमेरिकेलाच मुलाला पाठवलं पाहिजे किंवा प्रत्येक वेळेस लंडनलाच आपल्या मुलाला शिकायला पाठवलं, आर्थिक ताण येणार नाही सर.
आणि आर्थिक ताण येणार नाही त्यामुळे.
आणि सगळ्यात महत्वाचं, मुलाची राहण्याची सोय, मुलाला खाण्यापिण्याची सोय हे पण पाहणं गरजेचं आहे. मी एक उदाहरण देतो. मी मगाशी जे उदाहरण तुम्हाला देत होतो त्या उदाहरणातलाच ऍक्च्युली वास्तविक घटनेचा मी तुम्हाला परामर्श असा देतोय की ज्यावेळेस त्या परिवाराचा मुलगा जेव्हा लंडनला शिकायला गेला त्यावेळेस डॉलरचा भाव होता 83 रुपये, सॉरी पाऊंडचा भाव, आणि आज पाऊंड 109 110 रुपयाला पाऊंड आहे. म्हणजे फक्त करन्सी वाढल्याने त्या परिवाराचा खर्च जवळपास 20 ते 25% वाढलाय. एक उदाहरण देतो, मागच्या 5 वर्षामध्ये एक ब्रेडचं पाकिट लंडनमध्ये साधारणपणे 3 पाऊंडला मिळत होतं. 3 पाऊंड याचा अर्थ साधारणपणे 250 275 रुपयाला एक ब्रेडचं पाकिट मिळत होतं. ते ब्रेडचं पाकिट आज 6 पाऊंडला आहे. 6 पाऊंड म्हणजे जवळपास 800 रुपयाचा ब्रेड. आता ब्रेड काही लक्झरी आयटम नाहीये. म्हणजे मी एक उदाहरण याच्यासाठी दिलं की खाण्यावरचा खर्च हा जवळपास तिपटीपेक्षा जास्त गेल्या 5 वर्षात झालाय. आता मुलगा आपला समजा वय वर्ष 5 आहे, जसं तुमच्या उदाहरणात तुम्ही विचारलं की माझ्याकडे आता 5 वर्षाचा मुलगा आहे आणि आपण त्याच्या उच्च शिक्षणाला युके हे प्राधान्य विचार करतोय आणि त्याच्या नियोजनाप्रमाणे आपण पैसे साठवतोय, तर तुम्ही जेव्हा विचार ऍक्च्युली आपल्या मुलाला परदेशात पाठवणार आहात त्याच्यावरचा खर्च खूप पटीने वाढलेला असेल. सांगण्याचा मुद्दा काय, प्रत्येक देशामध्ये महागाई दर गेल्या 5 वर्षामध्ये प्रचंड वेगाने वाढलाय आणि आपण फक्त शिक्षणाचा विचार करतोय. परदेशी जेव्हा मुलगा जातो त्याचे 3 महत्वाचे खर्च, शिक्षणाचा खर्च फीचा, दुसरा त्याचा राहण्याचा खर्च आणि तिसरा त्याचा तिथे खाण्याचा खर्च. हे 3 खर्च आपल्याला नक्की विचार करण्याची गरज आहे, कारण या तिन्ही गोष्टी आपल्या पदरातनं जातात.
आणि तिकडे इन्शुरन्सचं एक मोठं हे असतं ना,
मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इन्शुरन्स घ्यावा लागतो. उद्या काही कमी जास्त झालं तर तो इन्शुरन्समध्ये कव्हर होतो, पण त्या इन्शुरन्सचा लागणारा खर्चही खूप मोठा आहे.
तो मोठा.
उदाहरणार्थ जर 3 वर्षासाठी इन्शुरन्स काढायचा असेल आणि आपला मुलगा युकेत जाणार असेल तर तो 4.5-5 लाख रुपये 3 वर्षाचा इन्शुरन्स आहे आणि ही खूप मोठी रक्कम आहे. हे सामान्य परिवाराला हे अत्यंत महाग पडतं. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार आपण ह्या गोष्टींपर्यंत जाताना करायला हवा. नेमकं आपल्या मुलाला शिक्षण मात्र अत्यंत चांगलं द्यायचं आहे आणि हे ध्येय असायलाच पाहिजे प्रत्येक पालकाचं. पण हे करत असताना आपल्याला लागणारा खर्च हाही तपासला पाहिजे. केवळ इच्छा आहे आणि पैसे मात्र नाहीये आणि म्हणून त्याची कर्ज काढायची, हे थोडंसं मला योग्य वाटत नाही. नियोजनाच्या दृष्टीने ते अयोग्य आहे.
बरोबर. खूप छान तुम्ही सांगितले या सगळ्या गोष्टी. तर आता एक फार महत्त्वाचा प्रश्न तो असा की तुम्ही दरवेळी फॉर्म्युले देत असता काही ना काही, तर ह्या शैक्षणिक खर्चासाठीचा असा काही फॉर्म्युला तुमच्यासमोर आहे का आणि त्यासाठीचे काही प्रॉडक्ट्स तुमच्याकडे आहेत?
बरोबर बरोबर बरोबर.
मी असं म्हणेन, मी मगाशी जे सांगितलेलं उदाहरण आहे की एक रकमी पैसा बाजूला पाडणं बहुतांशी परिवाराला शक्य नाही. म्हणून आम्ही नेहमी एक रेकमेंड करतो की थेंबे थेंबे तळे साचे. म्हणून तुम्ही प्रत्येक पालकाने आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावाने दरमहा काही रक्कम बाजूला पाडली तर त्याच्यातनं निर्माण होणारी रक्कम फार मोठी आहे. तर त्याच्यासाठी म्युच्युअल फंडामध्ये अनेक चांगले प्रोडक्ट आपल्याला बाजारात उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी सिस्टमॅटिकली आपण दरमहा जर पैसे बाजूला पाडली आपल्या मुलाच्या नावाने किंवा मुलीच्या नावाने, तर हा आपल्याला चांगला पैसा आपल्याला त्या शिक्षणासाठी निर्माण करता येतो. एक रकमी पैसा जर टाकायचा असेल आणि जशी सोय होईल तसं टाकायचं असेल, तर मी म्हटलं तसं एक खूप चांगला विचार आहे. आपल्या मुलीच्या किंवा मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी किमान जी रक्कम आपल्याकडे एक्स्ट्राची आहे ती त्या दिवशी त्या बाळाच्या नावाने किंवा मुलीच्या नावाने किंवा मुलाच्या नावाने तुम्ही इन्व्हेस्ट करा. त्यातनं निर्माण होणारा मल्टिप्लायर इफेक्ट हा खूप मोठा आहे. याच्या व्यतिरिक्त काही शिक्षणाच्या संदर्भात जेव्हा तुम्ही कर्ज काढताय त्यावेळेस एक फार महत्वाचा मुद्दा आहे. कर्ज जर काढणार असाल शैक्षणिक कर्जाचं, तर शैक्षणिक कर्जाचं इन्शुरन्स घेणं विसरू नका. कारण उद्या जर काही कमी जास्त पालकाचं झालं तर तो सगळा बोजा त्या मुलावर येतो. इन्शुरन्स पॉलिसी जर आपण काढली असेल शिक्षण कर्जाची, तर उद्या ते कर्ज फेडण्याची गरज नाही, कारण इन्शुरन्स तुमचं कव्हर झालेलं आहे. पालक नसल्याने त्या विद्यार्थ्यावर तो बोजा पडत नाही आणि इन्शुरन्स कंपनी ते पेमेंट बँकेला करतं आणि तुमच्यावरती तो बोजा पडत नाही. मला असं वाटतं ह्या ज्या काही बारीक छोट्या छोट्या गोष्टी आहेत या प्रत्येक बालकांनी नक्कीच सांभाळल्या पाहिजेत, पाहिल्या पाहिजे, कारण येणारा काळ कठीण आहे.
वा. तर मित्रांनो, आपल्या आयुष्याशी संबंधित अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण. आणि मग शिक्षण म्हटल्यानंतर त्याचा खर्च कसा भागवायचा हा येणारा प्रश्न, आणि याच प्रश्नाची उलगड करण्याचा प्रयत्न आज आपण केलेला आहे वेलफुल गप्पांमधून. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला, यात तुमचे आणखी काही प्रश्न आहेत का, आम्हाला जरूर कळवा आणि भेटत राहू, बोलत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.